नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आम्ही 15 लोक होतो आता इथं. बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बहुजन वंचित आघाडीचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अफसर भाईचा विजय असो.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ है.
येऊन येऊन येणार कोण?
अफसर खान शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
अफसर खान शिवाय आहेच कोण? जय भीम.
येणार कोण?
शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा अफसर खान भाईचा जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
सामाजिक समता संघ या सामाजिक संघटनेच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे औरंगाबाद लोकसभेला उमेदवार दिले अफसर खान भाई यांना आम्ही आज बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणण्याची आज आम्ही त्यांच्यासमोर वचन देतो की आपण त्याला निवडून आणण्यासाठी रात्र आणि दिवस करून आम्ही एक एक मत गॅस सिलेंडरला कसं पडेल आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्व वंचित, दलित, बौद्ध आणि बहुजन समाजाला विनंती करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला अफसर खान साहेबाला निवडून दिल्लीला पाठवावं लागेल, तरच खऱ्या अर्थाने वंचित, दलित, मुस्लिमांचे प्रश्न सुटतील. आणि अफसर खान साहेबांना मी या प्रसंगी एक विनंती करेल की औरंगाबाद जिल्हा फार मोठा आहे, पण इथं जे कसाई बांधव आहेत आमचे, त्यांना कुरेशी म्हणतात, त्यांच्यासाठी अफसरभाई खान हे दिल्लीला जाऊन इथला कतलखान्याची परवानगीसह त्यांना कतलखाना करून देतील, अशी मी त्यांना सामाजिक समता संघाच्या वतीने विनंती करतो. मी श्रीरंग पांडुरंग ससाने.
सामाजिक समता संघ ने मुझे पाठिंबा दिया और उन्होंने ये कहा कि ये दलित, मुस्लिम ओबीसी, धनगर और कुरैशी, खास तौर से उन्होंने उल्लेख किया कि कुरैशी लोगों के लिए, उनके पूरी टीम के लिए इन्होंने कत्ल खाना बोला, कत्ल खाना तो हम बनाएंगे, लेकिन आज उनके ऊपर पूरे देश में जो अन्याय अत्याचार हो रहा है, उनके जो गाड़ी लाते हैं वो जानवरों की, उसको विश्व हिंदू परिषद बजरंग दल रोकने का काम करता है। तो अफसर खान अगर चुन के आता है तो विश्व हिंदू परिषद बजरंग दल को उनकी जगह बताएगा और कुरैशी लोगों के लिए पूरा पाटिल के साथ खड़े रहेगा, उनके अन्याय होने नहीं देगा। उनके लिए अफसर खान जहाँ भी उनकी गाड़ी पकड़ी जाती छुड़ाने का काम करेगा और मुंह तोड़ जवाब विश्व हिंदू परिषद बजरंग दल को देगा, ऐसा मैं कहता हूँ।